नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचं स्वागत. lagnananntar hoilach prem या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत. जीवा आता काव्याला भेटल्यावर म्हणत असतो की हे काय, तुला हळद अगोदरच लागली? अरे मी तर तुला हळद लावायला आलो होतो. त्यावर काव्या म्हणते की अरे जीवा, तुला माहिती आहे ही कोणती हळद आहे ते? ही तर पारची उष्टी हळद लागली आहे मला. असं बोलल्यावर आता इथे जीवाला मोठा धक्काच बसला आहे. तो म्हणतो की हे कसं शक्य आहे? तेव्हा आता ती सगळा प्रकार झालेला त्याला सांगते. तर पुढे आता काव्याला रम्याकडे पाहून थोडा डाऊट आला आहे. ते आता नंदिनीला सांगते की ताई, मला ना त्या रम्याचे इंटेन्शन जरा वेगळं वाटतंय, त्यापास तेव्हा तू तिच्यापासून सावध राहा. तेव्हा नंदिनी म्हणते की तसं नाही आहे गं, मी तिला सम समजून घेतलं आहे. तुला सांगू का काव्या, आपण जर एखाद्यावर प्रेम करत असलो आणि त्याचं दुसऱ्याच कोणाबरोबर तरी लग्न होतं आहे, हे सहन करणं किती कठीण आहे. तरीसुद्धा मी समजवल्यावर तिने एक पाऊल मागे टाकले आणि माझ्या लग्नाला ती आता तयार पण झालेली आहे. तेव्हा तिच्या मनात असं काहीच नाही आहे. पण ह्या दोघींचंही बोलणं इकडे रम्याने ऐकले आणि तिला आता काव्याच्या बोलण्यावरती लगेच इकडे ती अलर्ट झालेली आहे. प्रेक्षकांनो, खरोखर ती आता नंदिनी आणि पार्थच्या लग्नामध्ये विघ्न आणणार आहे, ते आपण पाहणारच आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.